राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अगं खरंच सांगतो मी तुला माझ्या चिव ग, कापसावानी गाल तुझं मऊ मऊ ग. काय चिवनी काय कुटाणा केलाय. टायमिंग ऑफ डिस्चार्ज ह्याच्या संबंधित ही केस आहे. थोडीशी नाजूक असली तरी मी सांगायला खंबीर आहे आणि तुम्ही सुद्धा ऐकायला खंबीर आहे. विषय काही समजून घ्या. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की बाबा नवऱ्याने बायका मारल्या, स्पर्धा चालू आहे बायांची, बाई पार बिघडली कलियुगातली. थोड्या बरं का त्यातल्या काही, सगळ्या बाकीचे चांगले आहेत. साक्षात भगवतीचं रूप असणारी ही बाई या कलियुगात काय काय खेळ करीन आणि किती निष्ठुरता, किती तिथं माइंड कसं आहे तुम्ही थोडं डोक्यात घ्या. हा, अहमदाबाद आपले शेजारी गुजराती. हा, गुजरातमध्ये एवढा सोपा विषय नाही, ध्यानात ठेवा. सगळ्यात जास्त दिमागी बुद्धिमान, पैसा कुठे इन्व्हेस्ट करतात त्यांना चांगलं कळतं, पैशाचं महत्त्व त्यांना कळतं. 1000-2000 शिवाय कपडे घेत नाही ती, स्वस्तातली घेतात. हा, आपल्यासारखं नाही 5000चा सूट अजिबात नाही, इन्व्हेस्ट करतात. असा विषय. आर्मीमध्ये सर्वात कमी गुजराती आहे, त्याचं कारण बिझनेसवर जास्त लक्ष, व्यवसाय कसा करावा त्यांच्याकडून शिकावं. जगात चांगलं चांगलं आहे ते 100% घ्यायचं. ह्या गुजरातमधील अहमदाबाद शहर आहे आणि त्या ठिकाणी घडलेली घटना. पण हिथं जी राहणारी व्यक्ती आहे समीर अन्सारी, हा गुजराती नाही आहे. हा परराज्यातून पोटाची खळगी भरण्यासाठी किंवा आपला प्रपंचात चार पैसे मिळावा आणि सुखी व्हावा हे हिशोबाने तिथं आलेला. तो मूळचा बिहारमधील सिवान इथलचा आहे आणि गौंडी काम करणार आहे. आता कला असल्याशिवाय आजच्या जगात काय नाही. हा, ज्याला हातात कलाच नाही अजिबात त्याला नोकरी वॉचमॅन, डोक्याला ताण नाही, अख्खी बुद्धी भ्रष्ट, ते काहीच कळत नाही मग काय करायचं ते. हा, कला पाहिजे, काही पाहिजे पण कला पाहिजे. ज्याला ध्यानात ठेवा, ज्याला जमीन नाही, ज्याला सरकारी नोकरी नाही, ज्याला आई कामाला जाते, ज्याचं वडील का रोजंदारी करतात आणि नाही केली तर दारू पेत्यात, हा, आई घर चालवते, सरकारी धान्य घालते, त्यांनी कला हस्तगत करायची, नाही तर पुढं तुम्हाला भीक सुद्धा कोण वाढणार नाही, ध्यानात ठेवा. हा, बेकार खंगून खंगून मारणार या दुनियाच्या बाजारामध्ये. तुम्ही काहीतरी कला, तुम्ही फरशी बसवा, तुम्ही गौंडी काम शिका, तुम्ही प्लॅस्टर करायला शिका. हा, 1000-2000 कुठे गेले नाहीत रोजचं, 50,000 महिना गावरान तो पातलं का, काय अडचण आहे? हा, म्हणजे असा विषय काहीतरी करावा, नाही तर काय आहे, काही लोकांना डोळं नाही, हात नाही, काय नाही, त्यांचं ठीक आहे समजा. तुम्हाला सगळंच आहे ना, याचा वापर करा.
शेचा हात जिथं कला काम करायचं तिथं हा पेन घेतो आणि आज संध्याकाळी कोणता आकडा लागन त्याचं गणित करत बसतो. लाज वाटून दे, लाज शरम स्वतःला स्वतःला की मी माणूस म्हणून का जन्माला आलो, कुठला आज आकडा लागन, काय चलन, हा अजिबात नको. ही जी घटना, हा जो समीर अन्सारी हा तिथून बिहारमधून सिवानमधून इथं आला, पण यायच्या आधी त्याच्या आयुष्यात एक विलक्षण घटना घडली. ह्याला पोरगा हुशार होता, त्याला एक डोक्यात ते खटका होता, कष्ट कारण बाकर का साले, ह्या लाईफमध्ये काहीतरी काम करून दाखवायचं, काम शिकायचं, चार पैसे येत्यान. लव्ह मॅरेज यायचं, तिथंच पटावली, तिकडं जरा लवकर पटत्यात. हा आपल्या भारतातला तुम्हाला खोटं वाटून काही भाग असा आहे, काही रोडचे कॉन्ट्रॅक्टर कामगार, मला कालच फोन आलता, तिथल्या आदिवासी दलित अशा मुलींना टिकलीचं पाकिट 2 रुपयाचं, लिपस्टिक 5-10 रुपयाची हलकी, पावडरची ते डबा बारका 10-20 रुपयाचा, हे देऊन शारीरिक संबंध करतात. ही आतली दुनिया आहे, ध्यानात ठेवा. आणि त्या पण तयार होत्यात, शिक्षण नाही काय नाही. हा मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर अजून 200 वर्ष जगायला पाहिजे होते, तुम्हाला सांग. त्यांना सुद्धा शुगर होती, काय सांगायची. चांगली माणसं लवकर जातात तो, लय अवघड आहे ह्या जगाचं. जे ते आपापलं बघतो, स्वतःपुरतं बघतो आणि काय कोणाचं कोणाला घेणं देणं नाही, अशी दुनिया. इथं पोरगी पटली, पोरगीचं राव रुबी झाली, रुबी बेगम. निकाह कबूल है जश्न शादी में, ऐसा ही होता है. निकाह कबूल है, कबूल है, कबूल है, कबूल है, 3 वेळा झाली शादी झाली बुवा. ज्याला तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, मला बोलून द्या जरा. ज्याच्याकडे 10-20 एकर जमीन आहे, त्याच्याकडे ट्रॅक्टर आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं आहे, दागिने आहेत, ती सुद्धा शांत नाही. त्याला काय वाटतं माहिती आहे का, माझी 2 गोराळ असावात, 4 JCB असावात, ट्रान्सपोर्टची लाईन असावा, म्हणजे मोठं ही हाव संपत नाही, प्रपंच न संपणारी वस्तू आहे. ज्याला एकर 2 एकर जमीन आहे, टमाटा लावू लय पैसे द्या, का कांदा लावू, उसनवारी करीन, बी टाकीन, थोडी गवार करीन, बाजारला येकीन, त्याचा बाजार आणीन, गोड त्याला आणीन, खोबऱ्यात त्याला आणीन, हा प्रपंच आहे. 1000-2000 खिशात असावात, घरात असावात, का आजारी बेजारी कोण पडलं तर पटकन आपल्या दवाखान्यात पैसे लागतात. हा गरिबाचा प्रपंच झाला, त्याला बी मोठं व्हायचं. कामगाराची तीच अवस्था आहे. आणि जेव्हा माणसाला कळतं ना, शक्यतो पुरुषाला जास्त करून, की साले ह्या सर्कलमधून आपल्याला बांधून जखडून ठेवलेलं आहे ह्या सिस्टीमने, लग्न, पोरं, प्रपंच, संसार, आणि मी कमावणारा, मी कस्टमर, कष्ट कर आणि मर, तोंड असून जा, हा मी आहे. तेव्हा त्याचा आत्मा आत कुठंतरी त्याला सांगतो की मित्रांच्या बरोबर बसावं, एखादी क्वार्टर घ्यावा, थोडं मस्त वाटतंय आणि परत आपल्या कामाला हजर व्हावं. बरेच कारण असतात, तो माणसाचं हृदय लोक समजू शकत नाही.
सुखी कुणी कुणी नाही जगात आज, मी सोडून. काय सांगायचं, ज्याला काहीच नाही, सायकल, ज्याला सायकल सुद्धा नाही त्याला सायकल वाटतं नवी कोरी असावा, ज्याला सायकल आहे त्याला वाटतं मोटरसायकल असावा. ही दुनियाची रीत आहे, अशीच दुनिया चालली. ह्या दोघांना, रुबी आणि समीरला सुद्धा वाटायचं की आता आपल्याला दोन वेळचं पोटाचं अन्न, पोरं झाली तर त्यांचं खर्च ही जपण्यासारखा इथं राहून नाही, आपण कामासाठी दुसऱ्या राज्यात जाऊ, एक तर महाराष्ट्र नाही तर गुजरात. येत आले आले बा आपलं काय, ते काय ते चांगलं होतं, ते काय समीर वाईट नव्हतं, त्याचं ते काम कंस्ट्रक्शन. आता हे श्रीमंत म्हणलं की बिल्डिंग, टावर, अमकं तमकं, ह्या जगात त्यांना काम कुठेही मिळते, त्या फक्त करण्याची इच्छा पाहिजे, काम कुठेही मिळतं. राहिले तिथं पत्र्याचे शेड होते, तिथं त्यांनी राहायला सुरुवात केली, कारण खर्च टाळायचा आहे. म्हणजे पोरसोर नाही अजून तो राहू, चार पैसे गाठीला आले. मग त्यांनी एक 2-2.5 हजार रुपये महिन्यानी रूम घेतली. म्हणजे रूममध्ये ती रुबी बेगम बेगम राहिली गरोदर. पहिला मुलगा झाला, दुसरी मुलगी झाली, दोन मुलं. तो म्हणला बास नको, आपण हात कष्ट करतोय ह्यांनाच आपण काय करू, चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्यापेक्षा जेणेकरून यांचं जे लाईफ आहे हे जरा चांगलं झालं पाहिजे. आता तुम्ही बघा, लय गरीब गरीब घरातले साधे साधे पोरं IAS IPS, त्याचा बोर्ड लागतो बघा गावाच्या बाहेर. आता ते तितक्या उंचीपर्यंत जातात, तितके मोठे. ध्यानात ठेवा, काही नाही झालं आता त्यांचा समाजाला उपयोग आहे किती आहे काय आहे, म्हणजे ते फक्त रुबाब दाखवण्यापुरतंच गावात येतात का खरंच काहीतरी करून दाखवायचं, हा तर चर्चेचा वाद आहे, चर्चेचा मुद्दा आहे. पण ह्यांच्या पाठीमागच्या 10 पिढ्या कष्ट करून गेल्या, पण पुढच्या ज्या ज्यांच्या पिढ्या येणाऱ्या एक नंबर दाबात जागणार का, मारणाच पेमेंट, मारणाच पैसे, उच्च दर्जाचं शिक्षण मिळणार त्यांना. शिक्षण सुद्धा ही सिस्टीम अशी एक कार्यरत, शिक्षण सुद्धा महाग करून ठेवले त्यांना, शिक्षण गरीब घेऊ शकत नाही. हा, त्या बागाच्या पोरांनी डफळच वाजवायचं नवरदेवा पुढं, चांबा डोर समाजाच्या चर्मकाराच्या चांबाराच्या पोरांनी त्याचंच काम करायचं, चपला शिवायच्या, सांधायच्या. त्यांनी त्यांना वर येऊन देत नाहीत. ही सिस्टीम आहे ना त्याला, हा ती सिस्टीम ब्रेक करायसाठी काम फक्त एकाच माणसाने केलं, बाबासाहेब आंबेडकर. असा विषय येतो. ही लय अवघड सिस्टीम, ही वर येऊन देत नाही. तुम्ही का एवढे भारतात एवढे मंदिर तुम्ही ऐकलं कधी मातंग समाजाचा किंवा बौद्ध समाजाचा पुजारी ऐकलं कधी का? हे जाणून घ्या काय चाललंय, हे कसं बनवलंय, काय कधीतरी क्रॅक होईल, लक्षात घ्या. अपेक्षा करूया आपण, आपण सुद्धा प्रयत्न करूया, केले पाहिजे प्रत्येकाने. हा, अंड्याचं कवच तोडून पिल्लू कसं बाहेर येतं, तसं ह्या सिस्टीमला बेधून क्रॅक करून आपल्याला बाहेर यायचे, तवा खरं स्वातंत्र्य, तवा खरं स्वातंत्र्य मिळणार सर्वसामान्य. अवघड आहे. आता या समीर अन्सारी तिथून रूम घेतली, रूममध्ये दोन मुलं, ही सगळं व्यवस्थित चाललं होतं.
त्याच्या कामाची जात अशी होती की त्याला लेबर लागायचं, त्याला दुसरा बांधकाम लागायचा. कारण बऱ्याच वेळा बिल्डर जो असतो तो सांगायचा की पैसे थोडे जास्त बी घे, ॲग्रीमेंट करून घेतो, एवढ्या दिवसात झालंच पाहिजे. नाईलाजाने त्याला अजून 4-2 तिकडून मित्र बोलावं लागले. त्यातला ते म्हणले तुम्ही वेगळं राहावा, ते वेगळे राहायला लागले, काय अडचण नाही. त्याच्यातला एक आहे इम्रान, इम्रान हाशमी नाही बरं का, ते किसबीस करण्यात पटायते तसलं नाही. इम्रान नावाचा त्याचा जोडीदार होता, कामात मदत करायचा, तो बी बांधकाम व्यावसायिकच काम करायचा, पण तुंबलेला होता, बिगर लग्नाचा होता. आता तीमच लांब राहायला, पण जेवण देणं घेणं चालूच राहते ना, गावाकडचा माणूस आहे. यांनी बिर्याणी बनवली रुबीनी, की इम्रानला तिकडंच वास यायचा. मग तो रुबीचा यायचा का बिर्याणीचा यायचा हा भाग वेगळा. भाभी जी खुशबू आ रही है, मालूम नहीं आपकी आ रही है या बिर्याणी की आ रही है. ती आपली इष्य या खुदा, ती तुम्हाला कळत नाही आतलं, ती हिंदी अवघड असतो, उर्दू मिक्स हिंदी असतं. ही असा प्रकार ह्यांचा दोघांचा ती मनमिलाप त्याला म्हणतात, अशा प्रकारे जुळलं बा. सगळ्यात मेन पॉईंट सांग, घटना घडली उगत नाही घडली. ह्या बाईला, ह्या बायकोला का वाटलं, ह्या रुबीला का वाटलं समीर अन्सारी सारखा नवरा सोडून ह्या इम्रान खाली पडावा? साधी गोष्ट आहे. मग त्या समीरचं टायमिंग कमी होतं का? अजूनही मी वारंवार रिपीट करतो, पण अजूनही बऱ्याच लोकांना माहीत सुद्धा नाही. साधं एक सूत्र, निसर्गाचं सूत्र जाणून घ्या. निसर्ग माहिती, निसर्गाच्या पुढे जात नाही, हे तुम्हाला माहिती आहे ना, कुणाला जाता येत नाही, निसर्ग येते. कुत्र्याचं पोट दुखायला लागलं तर कुत्रं गवत खातं, हा निसर्ग आहे. गवत का कुठल्या वनस्पतीत ते दुर्वा खातं, दुर्वा खातो आपण गणपतीला वाहतो ते हरळ, ते का खातं? त्या हरळीच्या दुर्वात कोवळे आपण खातो का कधी कधी बसल्या बसल्या, ते का कधीतरी दुर्वांचं ते कवळा वाघ का, त्याच्यात असं औषध आहे निसर्गात की त्याच्यामुळे पोटदुखी थांबते, जठर झालं, आताडे झालं, त्याला आतून सुज असेल ती थांबते. हा निसर्ग आहे. त्याला कोण कुत्रं कुठल्या शाळेत गेलं का काय त्याला कळतंय, पण हा निसर्ग आहे. तसा निसर्गाचा आणखी एक नियम आहे, शरीर संबंध करण्यासाठी होण्यासाठी पुरुषाची एक गरज आहे. पुरुष डिस्चार्ज झाला, the timing of discharge, पुरुष डिस्चार्ज झाला की त्याची गरज संपली. लक्षात आलं तुमच्या? तो बाजूला. मग त्याच्याबरोबर 2 मिनटं, 4 मिनटं, 6 मिनटं, 15 मिनटं, 25 मिनटं काही असेल ते XYZ timing आहे. 5 मिनटं, 7 मिनटं बऱ्याच लोकांचं आहे. स्त्रीचं निसर्गाने दिलेलं टायमिंग 15 ते 22 मिनिटापर्यंत आहे. ही रियालिटी 15 ते 22 मिनिटं. याचा अर्थ काय होतो, डिस्चार्जचा टाइम लागतोय. मग त्याच्यासाठी काय दिलंय देवाने?
आपण प्राण्यांचं बघा तुम्ही, हुंगत्यात हुंगणे, आपण त्याला किसिंग म्हणतो, फोरप्ले म्हणतो, माणसं आहेत म्हणून हुशार आहे आपण लय इतरांपेक्षा, सगळ्या प्राण्यांना आपण कब्जात केलंय म्हणून. एकमेकाशी लढीवाळपणे अंगाला अंग घासणे ही तुम्ही जुळं बघितलं का कधी? दामिनीचं नागाचं त्यांची सिस्टीम बघा कशी आहे, ते फोरप्ले ध्यानात ठेवा. हे निसर्ग आहे, त्यातून शिका घ्या काहीतरी. तर त्यामुळं माणूस इतका हुशार, मग इथंच अडाणी का राहतो बुवा? प्रत्येक पुरुषाने विवाहित लक्षात घेतलं पाहिजे, ज्यांची होणार आहेत काहीतरी कमवायला शिका, मग होत्या तुम्हाला, तशी होणार नाही तुमची लग्न. हा, पोरीचा बाप पण पोरगी बी बघणार तो किती पैशावाला आहे, व्यवसाय उभा राहा, काय उभा राहा, पण शिका, करा काहीतरी. ही आपल्यापेक्षा समोरच्या पार्टनरचं टायमिंग जर जास्त असेल तर तिची ती गरज पुरुषाने ओळखली पाहिजे. परफेक्ट पुरुष त्याला म्हणायचं, नुसत्याच मिशा ठेवून उपयोग नाही, ती गरज ओळखली पाहिजे. भर हा फोरप्लेला दिला पाहिजे. भजी तळायच्यातच आपल्याला, पण तेल गरम झाल्यावर तळायच्यात. लक्षात आलं का तुझ्या? होतं काय, एकदा कमी पडलं ना तिकडं अस्वस्थ, हमस उताना करून झोप होतो, नंतर गा डाराडूर आफ्टर प्ले गेला तिकडं बोसाड्यात. पण ती स्त्री अक्षरशः 3-3 4-4 तळमळते, जाग येत नाही, झोपण्याचं नाटक करते, जाग येत नाही. हा निसर्ग आहे, हा जाणा कुठंतरी. हा जर जाणला जोडप्यांनी तर मला खात्री आहे हत्या, अनैतिक संबंध, लफडेबाजी आणि ह्या आजच्या बदलत्या काळात याची गरज सर्वात जास्त आहे. हा विषय असा नुसता ते काळ निघून गेला. लोक लय ॲडव्हान्स, लय श्रीमंत, म्हणजे श्रीमंत म्हणण्यापेक्षा मानसिकदृष्ट्या लय सक्षम झाले लोक. आणि तुमचे अजून एक गैरसमज लगेच काढून टाकतो. जगाच्या पाठीवर रशियनला सगळ्यात जास्त नॉलेज असतं फोरप्लेचं वगैरे, हे हा समज अक्षर असतं मान्य, पण हा समज चुकीचा आहे. आणखी एक देश आहे स्वीडन, त्यातल्या महिला रशियापेक्षा ॲडव्हान्स आहे, ध्यानात ठेवा. ज्याला संपत्ती कमवायची, बाहेर काय नात करायच्यात त्यांनी कधी स्वीडिश घेऊन बघा. याचं कारण म्हणजे आपला फोन चालू असतो, आपल्याला अख्ख्या महाराष्ट्राशी कनेक्ट आहे माणूस. मी कुठं काय चालतंय मला माहिती आहे, कोण आपला सबस्क्रायबर आहे सगळं मला माहिती आहे. मी कुणाचंही नाव सांगत नाही, पण बातमी मात्र घेतो महत्वाची. स्वीडिश ताफा मुंबईमध्ये दाखल. लहानपणी तुम्ही पिक्चर बघितलं नाही कधी? टकलू हैवान गँग श्रीरंगपूरमध्ये दाखल. तुम्हाला सांगतो, स्वीडिश ताफा हा दिवाळीला आलेला आहे. तो काही दिवस गोव्याला राहणार आहे डिसेंबरमध्ये, परत मुंबई, चेन्नई आणि दिल्ली 3 शहरात जाणार आहे. एक नंबर स्वीडिश. स्वीडिश म्हणजे रशियनपेक्षा टॉपचा प्रकार सगळ्यात. हा काय सिस्टीम आहे काय आहे, तुम्ही डोकं लावू नका, तुमचा एकर विकावा लागेल, तुमचं आपलं ते काम नाही, पण आपलं बातमी म्हणून तुम्हाला सांगितलं.
ह्या रुबीला काय प्रॉब्लेम होता, हिनी रंगारंग कार्यक्रम चालू केला. ह्या ठोकेकर इम्रान होऊन द्या चालू, कदाचित तिचं टायमिंग त्याला कळलं असन. झाली बा सुरुवात. आता सुरुवात झाली, तुम्हाला माहिती आहे ना, एकमेकाची सवय लागल्यावर अजिबात राहत नाही एकमेकाशिवाय. सुरुवातीला लय दक्षता घेतली जाते, नंतर ओके कार्यक्रम. जशी संबंधात शिथिलता येते, जर जुनं होतं, थोडं जुनं होतं, तसं ते एवढं बेफिकीरपणे वागायला सुरुवात करतात. आणि त्या बेफिकिरीचा फायदा कुणीतरी बघतं, काहीतरी होतं, कुणाला तरी कळतं, काही विषय असू द्या, पण तिच्या नवऱ्याला कळलं. आता नवरा तो समीर अन्सारी, ती दिमाग डोक्याचं होतं. हे प्रकरण त्यांनी व्यवस्थित हँडल करायला पाहिजे होतं, व्यवस्थित. यांनी अशी चापटायला सुरुवात केली ही रुबी, हा खुदा का वास्ता असन तसन लय त्याला बोलायला सुरुवात केली का त्याला काही सहन व्हायना. एक नवरा म्हणून त्याचं बरोबर आहे. आता काय करायचं बा, ते बयाला तर मारणार, ती ठोक्या बी पाहिजे. नवऱ्याबद्दल तिरस्कार तयार व्हायला लागला. जरा असलं प्रेम तर ते ठोकेकर काढून टाकतो, नवऱ्याबद्दल वाईटच सांगते ती, असंही नवरा दुश्मन, दोन लहान लेकरं. ह्या रुबीनी त्या ठोकेकरला सांगितलं, इम्रानला, इसको दफना दो, इसको खलास कर दो. बेकार काम असते. चार जणांनी कट बनवला, तुम्हाला सांगतो. ही रुबी, इम्रान, साहिल आणि फैजल हे रोटी पंटर आहेत, ध्यानात ठेवा. यांना कळायला पाहिजे, चार पैसे कमवून तिकडं आईबापाला पैसे पाठवायचं, पाठवत बी होते की काम दुसरीकडे मिळलं असतं. वाईट गुन्ह्याला कधी साथ देऊ नका. आरोपीला तुम्ही चुकूनही जरी साथ दिली, निसा थारा जरी घरात दिला ना, कायदा असा आहे, आरोपी पोलीस काय करतात, आरोपी आणि सह आरोपी त्याला साथ देणारे, सदा थोडाफार फरक तेवढीच. आरोपीला साथ द्यायचं नाही, अजिबात नाही द्यायची. काय बघ तुझा तो उद्योग बघ. उलट काय असं गंभीर गुन्हा होणार असेल ना तर पोलिसांचा आता सायबर क्राईम आहे, दक्ष आहे विभाग आहे, त्याला कळून टाकायचं. काय कोण तुम्हाला फाशी नाही देत, क्राईम वाचल ना, कोणीतरी वाचल ना, असा विषय असतो. या चौघांनी ठरलं खलास करायचा. ह्या माणसाला सप्टेंबर 2024 मध्ये झोपेत असताना दाबून गळा चिरून त्याची हत्या केली ह्या चौघांनी. रुबी होते तिथंच. हा हत्या केली. जी किचन होतं त्या किचनच्या पाठीमागं एक 6-7 फरशा बारक्या स्टाईल होत्या, ते त्यांनी फोडून काढल्या. त्याच्यात तो खड्डा काढला रात्रीचा, 7 ते 8 नुसते तुकडे केले ह्या समीर अन्सारीचे, ह्या इम्राननी, साहिल, फैजल आणि ह्या रुबीनी चौघं मिळून कॅरीबॅगमध्ये भरले, त्याच्यात टाकले, माती बुजून घेतली, फरशी आणल्या दुसऱ्या दिवशी. आता हे स्वतः बांधकाम आहे, एक नंबर फरशी बसून टाकली त्याच कलरची.
जिथं ती फरशी होती त्याच्या उभं राहून ही रुबी स्वयंपाक करायला लागली, बिर्याणी शिजवायला लागली, नवऱ्यासाठी नाही ठोकेकरसाठी. आणि हे खायला लागले, सगळी एकत्र राहायला लागली. गावाकडं काय तपास नाही. त्याचे गावाकडचे आई, बहीण, भाऊ ही मध्ये आधी फोन करतात ना भावाला, ह्याला कसं काय रे, बरं चाललंय काम करतो, फोन बंद. बाबेला फोन केला, ते म्हणले ती ती काय म्हणायची, ते निघून गेलेत, मी तक्रार दिलेली पोलीस स्टेशन दिली बी होती बेपत्ताची. पण पोलिसांचं बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे कसं असतं, बघू पाहू बघू करू, ठीक आहे ओके, आई बाहेरची इथं आल्यात. हा. दुर्लक्ष झालं की गुन्हा जिरतो. महिना झालं, 2 महिने झाले, 4 महिने झालं, वर्ष गेलं, 12 महिने झालं, 13 महिने झालं, 14 महिने झाले, 14 महिने क्लिअर झाले बरं का. 14 महिन्यामध्ये ती बॉडी आतच आणि त्याच्यावर बसून 14 महिने म्हणजे किती मोठा कालावधी झाला, त्याच्या उभं राहून ही स्वयंपाक करत होती. यांना वाटलं जिरला आता ओके. पण बानगड अशी की जे व्यवसाय ते करत होते, म्हणतात मी म्हणतो नियती किंवा त्याला देवबीव मानत नाही त्यांच्यासाठी सांगतो, निसर्गाची एक पावर ताकद आहे, अशी शक्ती आहे, कुठून तरी हा खुनाला वाचा फुटतेच. ह्यांचं काम चालू, पण हे जे दोन रोटे पटर होते साहिल आणि फैजल, मध्ये मध्ये पव्वा बिव्वा मारत, त्यांच्याकडे पव्वा म्हणतात, त्यांच्या तिघात वाद झाला पैसे देवाण घेऊन. त्याच्यातल्या एका रोटी पंटरने दुसऱ्या कोणाला तरी गावाकडे फोन असतात चालू आहेत, सारखी बोलत असतात बघा, काय आहे तुम, अरे का करत रही तुम, तिथे चालू असतं त्यांचं, बिहारी बिहारी बा कसं बोलतात. तिकडं ते गावाकडं सांगितलं त्यांनी, त्या जो वारला होता, मारला होता समीर अन्सारी, त्याच्या घरी कळवलं. एवढी गंभीर घटना, डायरेक्ट ते हजर तिथं अहमदाबादमध्ये. कुठे आहे, काय आहे, काय किती वर्षापासून, 14 महिन्यापासून फोन बंद आहे, काय आहे? त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार देऊन टाकली रुबीच्या विरोधात. का दिली? तुझा नवरा दिवसापासून गायब आहे, तू स्वयंपाक करून ह्या बाकीच्या भूतांना कायला वाढीत, काय यांचा हिशेब आहे, तुझा यांचा काय संबंध आहे, शंकास्पद माणूस आहे, कळतं सगळं. उचलली ना पोलिसांनी, तक्रारी होत्या आणि त्यांची योग्य प्रकारे खातरजमा केली, चहा, नाश्ता, भोजन, कपडे, मालिश बिलिश पण केली पोलिसांनी. अहमदाबाद पोलीस, गुजरात पोलिसांचं अजून एक वैशिष्ट्य सांगतो. बरेचसे ट्रक ड्रायव्हर RTOवाले, RTOमध्ये जे गुजरात पोलीस आहेत ना, हे 80% करप्ट नाहीत, ध्यानात ठेवा. ते नियमाने चालतात. तुझं 10 नाही 100 नको, 500ची नोट नको, लायसन दाखव, वेट किती आहे, काय आहे, किती, ही परिस्थिती आहे. पोलीसच्या RTOच्या बाबतीत गुजरात चांगलं आहे, ध्यानात ठेवा. नियमाने चालणाऱ्याला चांगलं आहे. आपल्याकडे परिस्थिती लई वेगळी आहे. आपल्या बाहेरच्यांना सोडीत नाहीत. हा, आणि बरीचशी तराट असतात अगदी गव्हर्नमेंटची गाडी न तीन वाटलं झालं. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा म्हणण्यापेक्षा अंधेरा कायम राहे. हा. वरून सिस्टीमच जर नासकी कुचकी असन, हा, तर खाली काय चालणार आहे, असा विषय.
ह्या घटनेमध्ये गुन्हा कबूल केला, पकडली. त्यांनी कबूल केलं की असं असं आमचे संबंध होते, या संबंधात ती हत्या झाली. ती पोरं भाऊ घेऊन गेला, त्या समीरचा भाऊ घेऊन गेला, समीर अन्सारीचा. झालं, लागलं कुलूप, टाळं बिळं ओके. मला ह्याच्यात अजून दोन जीवांचं फार वाईट वाटतं. त्यांचं नाव आहे रोटी पंटर. जर यांना बाई बघायला मिळाली नाही, यांना खायला मिळालं असतं ना बा बिर्याणी, ती बी बिगर पीसची, पीसची तो खाणार, यांना काय. मग लोकांच्या पाठीमागं पळण्यापेक्षा एखादा आला आणि म्हणला ना चल रे आपल्याला इकडं जायचे, जायचं नाही. तो सांगन वडापाव सांगन, भजे सांगन, काय त्या बजावरी तुमचा जन्म झालाय का? तुम्ही स्वतःच्या घरात जाऊन दोन काट्या तोडा, स्वतःच्या रानातलं काहीतरी करा. हा, आई बापा उगाच वैतागत नाहीत. लोकांच्या मागे आजपासून फिरायचं बंद, स्वतः काहीतरी डोकं लावायचं, कागद आणि पेन घ्यायचा आणि लिहायचं, मी कोण आहे, मला कुणी काढलेलं आहे, मी कायसाठी जगतोय, माझं वय किती, मला काय केलं पाहिजे. कशाला लोकांना तुम्हाला पोरगी द्या, तुमच्याकडे पैसाच नाही, मला पोरगी द्यायचं काय कारण आहे का तुम्हाला? भजी तळ, भजी तळ 1000 रुपये कुठे गेले नाहीत. हा, बरेचसे ठेले ठेके सगळं भाजीपाला विकलं तरी मारणाचे पैसे. 200 रुपये किलोने भेंडी विकतात, पावशेर घेत्या 250 ग्रॅम 50 रुपयाची. कुठं पुण्या, पिंपरी चिंचवड हे मॉलच्या हिंजवडी IT sector त्या साईड कवळी कवळी लागते त्यांना फक्त 50 रुपये. ती 50 रुपये किलोने घ्याय ना गावात आपल्याकडून. हा, म्हणजे 3 पट नफा आहे. काय सिस्टीम आहे, कुणाला पैसे द्यायचा, कुठे नगरसेवकाची ओळख लागते, कुणाच्या हातापाया पडा, पण काहीतरी करा. रामकृष्ण हरी माऊली.